थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी आपण जमा करणार आहोत, कारण हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे.
शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर चला पाहूयात बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच महत्त्वाची बातमी आहे. बीडच्या शेतकऱ्यांनी भरला नांदेडमध्ये बोगस पीक विमा. परळीमधून सर्वाधिक अर्ज पाहायला मिळत आहेत. बीडच्या शेतकऱ्यांनी नांदेड या ठिकाणाहून बोगस पीक विमा भरल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. पीक विम्याबाबत अपडेट. महत्त्वाची बातमी, केळीच्या दरात घसरण सुरू. खानदेशात कमाल दर 1600 रुपये प्रति क्विंटल. खानदेशात केळी दरात घसरण सुरू झालेली आहे. दर 2300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. महत्त्वाची बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील दिलासा देणारी व तसेच आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांसाठी आता 2 कोटी 22 लाख रुपयांचा निधी जे आहे ते पाहायला मिळत असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अखेर पीक विमा मिळत असल्याने शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ती अपडेट व्हिडिओच्या पुढे सांगितलेली आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. लाडक्या बहिणींची संख्या वाढली, मंत्री आदिती तटकरे यांचा दावा. 2100 रुपयांचा निर्णय योग्य वेळी घेणार, विरोधक म्हणाले उत्तर असमाधानकारक. सद्यस्थितीला विरोधकांचा सभात्याग देखील पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेची बातमी. शेतकरी कर्जमुक्तीसाठी धाडस करा असं मुनगंटीवारांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यासाठी काय घाबरता असा प्रश्न देखील मुनगंटीवार यांनी जे आहे ते सरकारकडे विचारला. कांदा पिकाचे उत्पादन घटल्याने शेतकरी निराश. दरवर्षी या भागात एकरी 150 क्विंटलपर्यंत येणारे कांदा उत्पादन. मुनगंटीवार सरकारमध्ये राहून आमचं काम हलकं करतायत. कर्जमाफीबाबत मुनगंटीवार हे आक्रमक झाल्याचं देखील दिसून येत आहे सध्या स्थितीला. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याबाबतच्या शासकीय आदेशाची होळी. सन 2024च्या खरीप हंगामामध्ये 4,33,000 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. महत्त्वाची बातमी, 5 महिन्यात लाडक्या बहिणींना 523 कोटींचा लाभ. गतवर्षी DPC आराखडा होता 700 400. महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेचे पैसे न मिळालेल्या महिलांमध्ये संताप, लवकरात लवकर मदत द्यावी अशी मागणी. कांद्याचे दर पुन्हा घसरल्याने शेतकरी अडचणीत. सरासरी भाव प्रति क्विंटल 1600 रुपयांवर. 20% निर्यात शुल्क हटवा अशी मागणी आहे. कांद्याच्या दराबाबतचे अपडेट. 4.50 लाख क्विंटल कापूस खरेदी. हमीभावाचा लाभ घेण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी 15 मार्चपूर्वी नोंदणी करणे हे बंधनकारक देखील पाहायला मिळत होते. जिल्ह्यातील खरेदीचा आजपर्यंतचा आढावा.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली खुशखबर. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 99 कोटी 50 लाख रुपये हे जमा केले जाणार आहेत. एकंदरीत विचार केला तर यामध्ये जिल्हे, तालुक्यांची नावे आलेली असून कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार ते पाहायला मिळेल. त्यासाठी तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुमचा जिल्हा कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. एक व्हिडिओला लाईक देखील नक्की करू शकता. सध्या स्थितीला अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांनाही मदत दिली जाणार असून पहिला क्रमांक आहे तालुक्याचा पाचोरा, दुसरा तालुका भडगाव. या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप सुरू. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, सोयाबीन उत्पादकांसाठी सोयाबीनचे जर भरघोस उत्पन्न घ्यायचे असेल तर एक वेळेस इनोवेज 108 ही सोयाबीन व्हरायटी एकदा नक्कीच घेऊन बघू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्न मिळत चाललेले आहे. जिल्हा यवतमाळ, तालुका हिमायतनगर या ठिकाणी देखील शेतकऱ्यांचा मोठा विश्वास असून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये पीक देखील घेतलेले आहे. तसेच आता यावरती कमी रोगराईचा देखील प्रभाव आपल्याला पाहायला मिळत असतो. कमी फवारण्या कराव्या लागतील, जास्त फवारण्याची देखील गरज नाही. एक वेळेस इनोवेज 108 व्हरायटी घ्या. महत्त्वाची बातमी सोयाबीन बाजार समितीबाबत. सध्या स्थितीला नागपूर या ठिकाणी सोयाबीनचा दर जे आहे ते 4050 रुपयांपर्यंत पाहायला मिळतोय. कमीत कमी 3600 रुपये आहे, तर आवक 410 क्विंटलपर्यंत आलेली होती. सरासरी दर 3900 रुपयांपर्यंत पोहोचले आहेत. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. रेशनसाठी आता घरबसल्या eKYC सुविधा नक्कीच करून घ्या. eKYC केल्यानंतरच तुम्हाला लाभ मिळणार आहे, अन्यथा रेशनपासून तुम्ही वंचित राहू शकता. महत्त्वाची बातमी आहे शेतकऱ्यांनो, फार्मर ID तयार करून घ्या. जिल्हा अधिकाऱ्यांची देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांचे आव्हान असून आता तुम्हाला हे काम करावंच लागेल. फार्मर ID तयार करून घेणे हे गरजेचे असल्याची माहिती मिळत आहे, जेणेकरून PM किसानची 2000 रुपये इतर योजनांचा देखील लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये होईल. 22,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 18 कोटी रुपये जमा. अतिवृष्टीने गतवर्षीचे पिकांचे नुकसान झालेले होते, त्याकरिता शेतकऱ्यांना हा निधी देण्याचं सरकारने ठरवलेलं आहे. ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यामध्ये वर्ग केली जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळतोय. यामध्ये बरेच जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे. त्या जिल्ह्यामध्ये हे पैसे पहिल्या टप्प्यात आता वाटप सुरू होणार आहेत. 6 जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. आता 22,000 शेतकऱ्यांनाही 18 कोटी वाटप होणार आहेत. आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता त्यांना देखील पीक विमा मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यात कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची नावे तर पुढे पाहणारच आहोत. आता हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 18 कोटी रुपये हे जमा होण्यास सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळतोय. पीक विम्याची माहिती देण्यास टाळाटाळ केल्याने शेतकऱ्यांचा तीव्र संताप. शिवराम राऊत यांची देखील माहिती. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर पीक विम्याची माहिती देण्यास टाळाटाळ केल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप हा दिसून येत चाललेला आहे. सध्या स्थितीला पीक विमा देखील लवकरात लवकर द्यावा अशी मागणी राज्यभरातील शेतकऱ्यांची पुन्हा एकदा पाहायला मिळते.
तूर खरेदीच्या ऑनलाईन नोंदणीसाठी मुदतवाढ. तूर खरेदीसाठी राज्यभरात जवळपास नाफेडचे 373 व NCFचे 125 असे एकूण केंद्र देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. सर्वात महत्त्वाची आनंदाची बातमी, पैसे जमा होण्यास झाली सुरुवात. लाडक्या बहिणींच्या खात्यात मार्चचा हप्ता जमा. तुम्हाला 1500 रुपये मिळाले का? महिलांना कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजना वाटप सुरू. खरीप हंगामातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारकडून अखेर मदत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात निधी देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतो. एकंदरीत विचार केला तर प्रति शेतकरी काहींना 8,000 रुपये, काहींना 12,000 रुपये, काहींना 13,000 रुपये देखील ही रक्कम पाहायला मिळणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता इथून पुढे जमा होणार असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. हरभऱ्याला मुंबई या ठिकाणी जास्तीत जास्त 8,800 रुपयांचा दर मिळतोय. सध्या स्थितीला कमीत कमी दर 7,000 रुपयांचा आहे. तसेच सरासरी दराचा विचार केला तर या ठिकाणी हरभऱ्याचे दर 8,200 रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. जात लोकल आलेली होती. तसेच आवक ही 1,114 क्विंटलपर्यंत मुंबई या बाजार समितीमध्ये आलेली होती. दरामध्ये चांगली सुधारणा होत आहे. महत्त्वाची बातमी, PM किसान योजनेत अर्ज प्रक्रिया पूर्ण करा, मागील हप्तेही मिळतील. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेत अर्ज प्रक्रियाही पूर्ण करा अशी मागणी देखील आता पाहायला मिळत चाललेली आहे व तुम्ही जर हे काम केले तर तुम्हाला मागील हप्ते मिळतील. आता लगेचच तुमच्या खात्यात नमो शेतकरी योजनेचे 3,000 रुपये देखील जमा केले जाणार आहेत. होय शेतकरी मित्रांनो, आता लवकरच हप्ता देखील तो येत आहे. त्यासाठी eKYC करणे गरजेचे आहे. eKYC अगोदरच करून ठेवा, जेणेकरून आता जो नमो शेतकरी योजनेचा हप्ता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून वितरित होणार आहे त्याचा लाभ थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पाहायला मिळेल. आता ही रक्कम 1,000 नव्हे, 2,000 नव्हे तर 3,000 रुपये मिळण्याची शक्यता पाहायला मिळते. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना, ठिबक सिंचन केले मात्र अनुदान 1.5 वर्षापासून रखडले अशी स्थिती देखील पाहायला मिळत आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, तुम्हाला eKYC देखील करणे गरजेचे आहे. एवढे काम देखील नक्कीच करा. सध्या स्थितीला ठिबक सिंचन बाबत जर विचार केला तर ठिबक सिंचन शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये केले तर आहे, मात्र अनुदान 1.5 वर्षापासून रखडल्याचं चित्र हे दिसून येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना अनुदान द्यावे अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांची आहे. मोठी अपडेट आहे. CCI कडून 3 विभागामध्ये 55 लाख क्विंटल कापसाची खरेदी. शेतकऱ्यांना दिले सर्वोच्च 7,521 रुपयांचा दर. मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र याचा समावेश. भाववाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा पाहायला मिळत आहे, मात्र अद्याप दरामध्ये चांगली सुधारणा नाही. मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता ही वर्ग केले जाणार आहेत. कोणते जिल्हे आहेत ते आता इथून पुढे सविस्तर पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी व महत्त्वाची खुशखबर म्हणजे खूप दिवसानंतर आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय झालेला आहे. फेब्रुवारी व मार्च 2014मध्ये देखील झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान देखील झालेले होते. शेतकऱ्यांना रूपांतरित कर्जावर पुनर्गठित 2014-16 या वर्षाचे संपूर्ण व्याज आणि पुढील 4 वर्षाची व्याजमाफीसह टक्केदराने देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता. मात्र आता एकंदरीत जर विचार केला तर त्यानुसार आता बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये एक नव्हे तर 2 कोटी रुपये वाटप. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पहा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच टोमॅटोला सध्या स्थितीला रत्नागिरी या बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 1400 रुपयांचा दर मिळतोय, कमीत कमी 1200 रुपये आहे. तर आवकेचा विचार केला तर 21 क्विंटल. मोठी बातमी, खरीपाची तयारी सुरू. राज्यासाठी 47 लाख टन खताचे आवंटन केंद्राकडून झाले मंजूर. आता लवकरच जे आहे ते आता पावसाळा देखील पाहायला मिळणार आहे. फेब्रुवारी व आता मार्च देखील निम्म्यावर आल्याचं चित्र पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाची बातमी, कर्जाच्या जाळ्याने शेतकरी अडकला, लवकरात लवकर कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची मागणी. सध्या स्थितीला केसीसी खात्यांचे गणित सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट देण्याची मागणी आता विविध नेते तर उचलतच आहेत, मात्र शेतकऱ्यांकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये अपेक्षा सरकारवरती असून शेतकऱ्यांची कर्जमाफी सरकार कधी करणार, आश्वासन पूर्ण कधी करणार हा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींची संख्या तब्बल 13 लाखांनी वाढली. आकडेवारीसह मंत्री आदिती तटकरेंचा दावा, विरोधकांचा सभात्याग. सध्या स्थितीला 2100 रुपयांचा निर्णय योग्य वेळी होईल असं देखील त्या म्हटलेले आहेत. व लाडकी बहीण योजनेचे पैसे मार्चचे आता वाटप सुरू झालेले आहेत. तुमच्या बँक खात्यात आले का नाही एकदा तपासून घ्या. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा नुकसान भरपाई कोणत्या जिल्ह्यात मिळणार? यामध्ये पहिला जिल्हा रत्नागिरी आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील पैसे वाटप केले जाणार आहेत. तसे अजून विविध जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील हे पैसे देण्याचा निर्णय राज्य सरकारमार्फत झालेला आहे. तर अमरावती, नाशिक विभागात देखील हे पैसे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर अशा प्रकारच्या रोज बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करायचे आहे व सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवर.